दारूपेक्षा गोळा खाऊन जीव द्यायची वेळ आलेली, ते तुमच्या भाषेत सांगा. म्हणजे खरीपापासून चालू करा ते आतापर्यंत.
वाटलं होतं उठाल बाबा होतं नाही उठलं. पण ते सोपं नाही त्याचा आता खर्च असं झालं का काढायला.
मनमाडला मुसळधार पाऊस.
गेल्या दोन दिवसापासून Manmad, Nandgaon सह नाशिकच्या ग्रामीण भागात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. वादळी वारा आणि जोरदार पावसासोबतच गारपीट देखील झालेली आहे. त्याच्यामुळे पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. गहू, हरभरा, कांदा यासह इतर पिकं तर उद्ध्वस्त झालेली आहे. मी आता उभा आहे एका गव्हाच्या शेतात. आपण बघू शकतो का हा जो गहू पेरलेला होता तो काही दिवसानंतर काढणीला आलेला आहे. मात्र दोन दिवस सारखा अवकाळी पाऊस झाला, जोरदार पावसाने झोडपून काढलं आणि वाऱ्यामुळे हा जो गव्हाचा पीक आहे तो अक्षरशः पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे, आडवा झालेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. किती नुकसान झालेले आहे आणि सरकारकडून शेतकऱ्यांची काय मागणी आहे हे जाणून घेऊया. माझ्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहे. भाऊ, काय म्हणाल आणि काय पेरलं होतं, किती नुकसान झालं आहे आणि कशामुळे झालेलं आहे?
आता क जवळजवळ दोन दिवसापासून हा सलग पाऊस चालू असल्यामुळं तर आणि वादळ खूप त्यामध्ये जास्त असल्यामुळं पूर्णपैकी हा गहू पूर्णपैकी झोपलेला आहे आणि एकदम शेवटच्या याच्यात एक पंधरा ते वीस दिवसात काढणीला आलेला गहू हा खूप आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं पंचनामा करून पुढील काहीतरी जी ब नुकसान भरपाई आहे ती कद्या द्यावी.
आणखी काय काय नुकसान झालं?
आणि आणखी डोंगळे झालं, लसूण झालं, त्याच्यावर पण एक डोंगळे पण असे मोडून गेलेले आहे आणि काही आमचा ऊस होता तो पण असा पडून गेलेला आहे. तर
आणखी किती शेतकऱ्यांचे नुकसान झाले?
जवळपास इथे आजूबाजूला असलेले शेतकरी त्यांचे पण भरपूर कांद्याचे वगैरे नुकसान झालेले.
एकूणच वारंवार येत असलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी हा अत्य हवालदिल झालेला आहे, मेटाकुटीस आलेला आहे. आता त्याचे डोळे लागलेले आहे मायबाप सरकारकडे. पंचनामे होऊन काहीतरी पदरात प प पडेल अशी आशा या शेतकऱ्यांना आहे. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.